आपण महत्त्वाची कामे पुढे का ढकलतो? या सवयीवर मात कशी करावी? आपण अनेकदा महत्त्वाची आणि गरजेची कामे वेळेवर पूर्ण न करता ती पुढे ढकलतो. ह्या सवयीला इंग्रजीमध्ये प्रोक्रॅस्टिनेशन आणि मराठीत टाळाटाळ किंवा दीर्घसूत्रीपणा म्हणतात. ही केवळ आळसाची बाब नाही, तर यामागे अनेक गुंतागुंतीची मानसिक कारणे दडलेली आहेत. मानसशास्त्रानुसार ह्या सवयीची मुळे आपल्या भावना, विचार आणि सवयींमध्ये खोलवर रुजलेली असतात. कामे पुढे ढकलण्यामागील मानसशास्त्रीय कारणे. एक. अयशस्वी होण्याची भीती, फिअर ऑफ फेलियर. एखादे काम आपल्या क्षमतेपेक्षा जास्त आव्हानात्मक वाटल्यास त्यात अयशस्वी होण्याची भीती वाटते. या भीतीमुळे चिंता आणि तणाव निर्माण होतो. हा तणाव टाळण्यासाठी आपण ते कामच सुरू करणे टाळतो. काम सुरूच केले नाही तर अपयशी होण्याचा प्रश्नच येत नाही, असा एक सुप्त विचार यामागे असतो. दोन. परिपूर्णतेचा ध्यास, परफेक्शनिझम. काही व्यक्तींना प्रत्येक गोष्ट अगदी अचूक आणि परिपूर्ण करण्याची सवय असते. जर काम शंभर टक्के अचूक होणार नसेल तर ते सुरूच न केलेले बरे, असा त्यांचा दृष्टिकोन असतो. परिपूर्णतेचा हा अवास्तव आग्रह कामाची सुरुवातच होऊ देत नाही, कारण कोणत्याही कामाची सुरुवात ही अपूर्णच असते. तीन. निर्णय घेण्यास असमर्थता, डिसिजन पॅरालिसिस. जेव्हा एखाद्या कामात अनेक पर्याय किंवा पायऱ्या असतात, तेव्हा नेमके कुठून आणि कसे सुरू करावे हे ठरवणे कठीण जाते. ह्या गोंधळामुळे निर्णय घेता येत नाही आणि आपण काम पुढे ढकलतो. चार. प्रेरणेचा अभाव आणि तात्काळ मिळणारा आनंद. मेंदूला तात्काळ मिळणाऱ्या आनंदाची, इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनची सवय असते. एखादे मोठे किंवा कंटाळवाणे काम पूर्ण झाल्यावर मिळणारा आनंद दूरचा असतो. त्याऐवजी मोबाईल पाहणे, मित्रांशी गप्पा मारणे किंवा सोशल मीडियावर वेळ घालवणे यातून तात्काळ आनंद मिळतो. त्यामुळे मेंदू कठीण कामाऐवजी सोप्या आणि आनंददायी गोष्टींकडे आकर्षित होतो. पाच. नकारात्मक भावना टाळणे. जी कामे आपल्याला कंटाळवाणी, नीरस किंवा अप्रिय वाटतात, ती करताना नकारात्मक भावना, उदाहरणार्थ कंटाळा, निराशा येतात. या भावना टाळण्यासाठी आपण ते काम पुढे ढकलतो. टाळाटाळीच्या सवयीवर मात कशी करावी? या सवयीवर मात करणे शक्य आहे. त्यासाठी काही शास्त्रीय पद्धती आणि सवयी लावून घेणे आवश्यक आहे. एक. कामाचे लहान तुकड्यांमध्ये विभाजन करा, ब्रेकडाऊन टास्क्स. मोठे आणि अवघड काम पाहून दडपण येऊ शकते. त्यामुळे कामाचे लहान, सोपे आणि सहज पूर्ण करता येतील अशा भागांमध्ये विभाजन करा. उदाहरणार्थ, पूर्ण घर स्वच्छ करणे याऐवजी आज फक्त एक खोली आवरायची असे ध्येय ठेवा. यामुळे कामाची सुरुवात करणे सोपे होते. दोन. दोन मिनिटांचा नियम वापरा, the two minute rule.
जर एखादे काम दोन मिनिटांपेक्षा कमी वेळेत पूर्ण होत असेल तर ते लगेच करून टाका. उदाहरणार्थ, आलेला ईमेल वाचणे किंवा अंथरूण घालणे. यामुळे कामाचा ढिगारा साचत नाही आणि काम सुरू करण्याची सवय लागते. तीन. वेळेचे नियोजन करा. Time management. Pomodoro तंत्र, पोमोडोरो टेक्निकसारख्या पद्धती वापरा. यात पंचवीस मिनिटे पूर्ण लक्ष केंद्रित करून काम करा आणि त्यानंतर पाच मिनिटांचा छोटा ब्रेक घ्या. यामुळे एकाग्रता वाढते आणि कामाचा कंटाळा येत नाही. चार. स्वतःला बक्षिसं द्या. Reward yourself. एखादे ठरवलेले काम पूर्ण झाल्यावर स्वतःला छोटेसे बक्षीस द्या, जसे की आवडीचा चहा पिणे, गाणी ऐकणे किंवा थोडा वेळ आराम करणे. यामुळे मेंदूला सकारात्मक प्रेरणा मिळते. पाच. विचारांमध्ये बदल करा. Cognitive restructuring. हे काम खूप अवघड आहे किंवा माझ्याकडून हे होणार नाही अशा नकारात्मक विचारांना आव्हान द्या. त्याऐवजी मी प्रयत्न तर करून बघू शकेन किंवा थोडी सुरुवात तरी करूया असा सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. स्वतःशी सकारात्मक संवाद साधणे महत्त्वाचे आहे. सहा. परिपूर्णतेचा आग्रह सोडा. केलेले काम हे न केलेल्या कामापेक्षा नेहमीच चांगले असते हे लक्षात ठेवा. कामाची सुरुवात करा, चुकांमधून शिका आणि हळूहळू त्यात सुधारणा करा. परिपूर्णतेच्या हट्टामुळे कामाची सुरुवातच न करणे जास्त हानिकारक आहे. कामाची टाळाटाळ ही एक सामान्य मानवी प्रवृत्ती असली तरी ती आपल्या प्रगतीत मोठा अडथळा ठरू शकते. यामागील मानसशास्त्रीय कारणे समजून घेऊन आणि वर दिलेल्या शास्त्रीय उपायांचा सातत्याने सराव करून आपण या सवयीवर निश्चितपणे मात करू शकतो. यासाठी गरज आहे ती आत्मजागरूकता आणि सातत्याची.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.